नामदार माननीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत कार्यालय पिंपळगाव तर्फे माळुंगे, श्री दीपक गंगाराम पोखरकर सरपंच, श्री अरुण शांताराम बांगर उपसरपंच, श्री वसंत महादू राक्षे सदस्य, सौ शैला सुदाम घेवारी सदस्या, सौ पूजा गणेश बांगर सदस्या, सौ मोहिनी रामचंद्र बांगर सदस्या, श्री सचिन मधुकर बांगर सदस्य, कुमार स्वप्नील भगवान बांगर सदस्य, सौ ज्योती आशिष पोखरकर सदस्या, सौ सुनीता अविनाश बांगर सदस्या, श्री मथाजी पांडुरंग पोखरकर सदस्य, सौ सुजाता कैलास पोखरकर सदस्या, सौ अर्चना मारुती राक्षे सदस्या, श्री कैलास बाबाजी फाकटकर ग्रामविकास अधिकारी, श्री सुभाष सोपान पोखरकर क्लार्क, श्री गहिनीनाथ जगन्नाथ बिडकर कर्मचारी, सौ पूनम अनिल बांगर संगणक परिचालक, श्री सचिन सीताराम बिचवे शिपाई. सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य, ग्रामपंचायत पिंपळगाव तर्फे माळुंगे.